तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल वांगरे तुमच्या सर्वांचं Ranvata The Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही एकदम सकाळ सकाळी निघालोय जायला गणपतीच्या डेकोरेशनचं साहित्य आणायला उल्हासनगरला. तर आपल्यासोबत आहे अजय आणि इथं राजन नाना येते आपला. दरवर्षी तुम्ही बघत असाल डेकोरेशन गणपतीचं जास्त ते नाना करतो, तर तो पण येणार आहे. तर आम्ही असे तिघेजण जाणार आहे आज उल्हासनगरला. आणि एवढ्या सकाळी जायचं कारण असं की आज आम्हाला परत रिटर्न यायचे आजच संध्याकाळवरून, त्याच्यामुळे आम्ही आज सकाळी चालू आहे. आणि आता राजूरपर्यंत आम्ही जाऊ आता गाडीवरती, मग तिथनं काहीतरी बस नाही तर जी भेटेल ती नाही कसाऱ्याला जाऊ आणि मग तिथनं ट्रेनने. तर चला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. चला आता गाडीवरती चालू आहे आपण राजूरला आणि तिथनं मग आपल्याला बस भेटते की जीप भेटते ते.
10 मिनिटं लेट झालो नाही तर आम्ही आतापर्यंत गेलो. हा तेच ना, 10च मिनिटं फक्त लेट झाला.
चला आता जीप मध्ये बसलो आपण, चालू आहे आता कसाऱ्याला.
तू येत नाही का? चाल ना, जाऊ, चाल ना मग.
तर बघा आता पोहोचलोय कसाऱ्यामध्ये आणि आपल्या ट्रेनला अजून खूप टाइम आहे, 10, 10:15ची ट्रेन आहे आपली. तर आम्ही चाललोय आता वर, तोपर्यंत आम्ही स्टेशनला जाणार आहे आता, तिथं बसणार आहे थोडा वेळ, अजून अर्धा पाऊण तास बाकी. लवकर आलोय आम्ही थोडा.
चला सर.
हा. तर अजून टाइम येते, थोडा नाश्ता करायला आलो आम्ही इथं कसाऱ्यामध्ये. इथं तर बघा इथं आपल्या सगळ्या गाडी बस ज्या आहेत ना ते इथं लागतात आणि इथं एक हॉटेल आहे, तिथं नाश्ता करायला आलो आम्ही. हा की काही थोडा नाश्ता करू आणि मग जाऊ स्टेशनवरती. बघा भजी पाव आम्ही सगळे खातोय. मूग भजी घेतले, पाव.
पाणी गळू राहिले.
तर बघा इथं स्टेशनला आलोय आपण आता आणि आपली ट्रेन पण लागली इथं. तर चला आता ट्रेन मध्ये बसूया आणि ट्रेन पण सुटेल आता, 5-10 मिनिटं बाकी असेल अजून. थोडा पुढे चालू आहे आम्ही बसायला, म्हणजे उतरायला सोपं जरा पटकन जायला. चला. तर आता शाडला उतरलोय आम्ही आणि इथनं आम्हाला रिक्षाने जायचंय उल्हासनगरला. बघा पाऊस किती इकडे, भयानक पाऊस आहे. आणि ही लोकल पण मुंबईला जाणार होती, पण ती पण ठाण्याला जाणार आहे, कारण तिकडे खूप पाऊस चालू आहे. बघा. तर लय पाऊस चालू आहे इकडं. बघा शाडमध्ये आम्ही आणि लय पाऊस आले, भयानक भयानक पाऊस. ह्याच्यापेक्षा मुंबईला लय आहे, मुंबईला तर डायरेक्ट लोकल बंदच सगळ्या. तर आता इथं रिक्षा बघूया आपण एखादी. तर आता रिक्षात बसलोय आम्ही आणि चाललोय नेहरू चौकला उल्हासनगरच्या मार्केटमध्ये. आता पाऊस किती आहे भयानक. हा, कसं वाटतं भर पावसात?
मस्त.
<laughs> तर आता आलोय रिक्षाने इथं गजानन मार्केटला. बघा नेहरू चौक आहे मागे आणि आता गजानन मार्केटमध्ये आलोय. आता इथे मार्केटला बघा सुरू होतं ते. आता हळूहळू तुम्हाला सगळे दुकानं दाखवतो गणपतीच्या डेकोरेशन. पहिल्यांदा आम्हाला कपडा बघायचे, गणपतीसाठी मंडपसाठी कपडा बघायचा आहे. बघा इथे कपड्याचं एक शॉप आहे.
ठीक आहे.
बघा इथं कपड्याचा मोठा शॉप आहे. हे बघ चमकीचं झालं त्यांच्या.
बॅक साईडला बरं आहे.
छत्री कुठे ठेवली? तर आता मेन मार्केटला आलो बघा, इकडं पूर्ण मार्केट आहे उल्हासनगरचं, नेहरू चौकातलं हे मार्केट. तर बघा इथे एक शॉप आहे, तिथं बघूया आता कपडा.
चल ना पुढं पुढं. डेकोरेशन होतं एवढं.
हा बघ साईडचा, हा बघ
दादा, याच्यामध्ये प्लेन व्हाईट आहे का? याच्यामध्ये कलर नाही.
साईडचा
हा पुरल, हा पुरल आहे ना?
बघ ना अजून व्हरायटी.
हा ना, त्याला बघ ना. टेबलला यायला का?
हो ना, पण ते एकच एक कलर मध्ये घेणार ओके,
हा बसेल फोटो. हा एकच कलर आहे, एकच कलर मध्ये टेबलला.
वेगळं नाही.
माझं कापायला गेलं दादा.
पूर्ण हाईट लांब पाहिजे फक्त थोडा. बघा कपडा घेतला आम्ही, आता ते कुठं कुठं लावायचं ते नंतर कळेलच. खूप काय बघितलं पण मापाचं नाही भेटलं. हा कपडा एवढा भेटला फक्त, आता दुसऱ्या ठिकाणाहून बाकीचं घ्यायला लागेल.
हा कसा मीटर?
अजून बरंच घ्यायचं आपल्याला, बघूया पूर्ण मार्केटमध्ये जाऊन.
90. 90 रुपये मीटर आहे हा. एक काम कर, 2 मीटर. कितना इसकी?
ठीक. हे बघा इथे एक शॉप होतं वैभव लक्ष्मी, तिथं आम्ही थोडासा कपडा घेतला आणि आता आम्हाला फुले बघायचे,
कपडे इकडे आहे.
तर ते फोम आणि फुले घ्यायचे आता, ते बघूया आपण आता.
हो, इथे फोन वगैरे आहे.
इथं फोम आहेत, बघायचे का?
इथे कापड असेल फोन वगैरे आहे इकडे अजून बघ ना.
बघा बरं, खूप मोठं मार्केट आहे उल्हासनगरचं.
हो, इथे आहे.
कुठं? इथं का? चल बरं.
नाही, पावसाचं.
लय पाऊस आहे इकडे बघा, एकदम भयानक पाऊस. आणि त्याच्यामध्ये आम्ही गणपतीची खरेदी करतोय. आता आम्हाला जरा फुलं घ्यायची होती, तेच बघायला आलो इथं. कशी मस्त फुलं आहेत.
महाग असतील. बरं आहे. आहे. 5-5 फुटाचे आहेत, त्यांनी घेऊ.
बघ.
याच्यातलं घेऊ ना.
हा बघा ना घेऊन दिले.
गुलाब. गुलाब याच्यातलं घे 5.
हे सेम दिसेल ना कलर?
बोला.
कोणतं?
हा घेतला ना आपण, तो सेम दिसेल. दुसरा घ्या ना.
दुसरं कोणतं आहे?
हा आहे बघ तिकडे आहे.
अरे अरे, एक डझन मध्ये बाई 12 फुलं येतील.
त्याच्यामध्ये घे ना, बाकी ते तिकडे मागे बघ मोठा लुक आहे. हा ते
हॅलो, कोणते कोणत्या कलरची घेऊ सांग? कोणत्या कलरची घेऊ ते सांग.
मला बसायला
हे बघ, ह्या व्हाईट आहे.
तुला
हा बघा.
सांगितलं 5-5 डझन तो
जुना घातला जरा. अजून कुठल्या पाहिजे?
हे घेऊ का याच्यातलं?
हा घे ना.
किती घेऊ?
16 पाहिजे आपल्याला, 16.
16.
काही कलर पण
8 कलर वेगळे घे, 8 कलर वेगळे घे, असं कर.
याच्यातले 8 कलर वेगळे घे.
۽ ٻي چوندي وجهه وڙي جدي پنهنجو به
दोनों
हा तसंच झालं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
هڪ دفعو ورتئين دل سان مال وري جدي ٿڪجي پيو. اهو هي چڙهيو ايندو
गुलाबी दे.
हे देऊ.
گڏ هن کي ٿوري خبر آهي.
हा, हे किती दोन दे. दोन नाही, हे 8 दे आणि हे 8 दे.
तर बघा आम्ही डायरेक्ट हे रेडीमेड घेतलेत फोम बनवलेले.
फक्त बस तुम्हाला फक्त लाकडी घ्यावं लागेल. लाकडीने तुम्हाला घरी गेलं फक्त बस फुलाला बांधून जातं. याच्यामध्ये आपल्याला टाइम बी वाचतं. बाद में तुम्हाला फुलं काही पण फुलं भेटणार नाही. जे येतात लांबचे लोक, लांबचे लोक हेच घेऊन जातात.
मग आधी आम्ही फुलं घेणार होतो, पण ते काही घेतले नाही, डायरेक्ट रेडीमेड घेतले.
फक्त याच्यामध्ये कोणाला बसू द्यायचं ना, आधी लावली होतं नाही, फक्त धक्काबुक्की थोडं समजून घ्यायचं फक्त बस, थोडा विषय नाही.
नाही ना, पाण्यात भिजलं तर काय नाही.
नाही पाणी आम्ही एवढं संडेच्या दिवशी आम्ही पुढे लावलो बाहेर माहिती का, आम्ही 2 टेम्पो भरून बनवून अशी आलो.
तर आता इथं आम्ही फोम ते घेतले आणि आता जर आम्हाला लाइटिंग घ्यायची तर आता लाइटिंग बघूया कुठंतरी.
ते फुलच होता गोल होत ते गोल. हा आपण चौकोनी घेतलंय.
जाऊ दे, गेलं नाही काय. तर एवढं काय तुम्हाला किमती वगैरे काही सांगितलं नाही, कारण आता खूप गर्दी आहे गणपतीचा सीझन असल्यामुळे. त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही जर घ्यायचं असेल तर उल्हासनगरला नेहरू चौकामध्ये या. चला आता लाईट बघूया आपण जाऊन. बघा इकडं लाइटिंगची खूप सारी दुकान आहे ते, बघूया इथं आता लाइटिंग आपल्याला कशी भेटते ते.
इकडे झुंबर आहे. हे किती घ्यायचे, किती मीटर घ्यायचे आपण?
ते झुंबर काढणार नसेल.
वो एक एक करके सब डिमांड बढ़ाते जाएगा, ऐसा होता है क्या?
हॅलो
दूसरा क्या है, कर रहा क्या है?
हॅलो, 550.
हाँ, 350 रुपये धुएं का।
तर बघा झुंबर आणि ते घेतलंय. इकडे बघा रेडीमेड मंदिर बनवलंय. तर अजून थोडी लाइटिंग घ्यायची. आम्ही दुसऱ्या दुकानात आलो, तिथं काय भेटली नाही आम्हाला, लागत होती ती. बघा हे स्पॉट घेतलेत. लई तांदूळ उडाली आमची बघा. एवढे पिशवी घेऊन काय
सामान आहे त्याच्यावर.
एवढं कसं घेऊन जायचं आता?
ड्रायव्हर कुठे गेला? नाही, ड्रायव्हर कुठे गेला?
बघा मित्रांनो, एवढं साहित्य घेतलंय आणि आता
बरं, आला दुसरा, त्याला बोलू ना माझा.
न्यायची जरा अडचण झाली. तर बघा, खरेदी करून आलोय आम्ही, एवढं साहित्य घेतलंय बघा. आणि आज ट्रेन नेमकी लेट आहे कारण तिकडे मुंबईला लय पाऊस आहे. आज ट्रेन आता येईल, काही सांगता येत नाही कधी येईल ते. बघा आताशी जागा झाली ट्रेन मध्ये, लय गर्दी होती भयानक. कसं कसं आम्ही ते साहित्य आणले लगेचच्या डब्यामध्ये टाकून आणि आता पोहोचू. आता 10-15 मिनिटं आम्ही कसरेल पण डायरेक्ट आपण घरी जाऊया आणि घरी गेल्यावर ब्लॉग एंड करूया. आज आम्ही एकदम पावसाळ्याची खात्यावर होती भयानक, तरी पण कशी बशी खरेदी केली. बघा पोहोचलोय कसारा स्टेशनला परत आणि आता घरी चाललोय आपण. बघा एवढा वजन. तर चला आता डायरेक्ट घरी गेल्यावर ब्लॉग चालू करतो, नाही तर राजूरला गेल्यावर बघू आपण. तर डायरेक्ट इकडं राजूरच्या बस स्टँडवर येऊन ब्लॉग सुरू केलाय बघा. तर जिममध्ये खूप गर्दी होती आणि काही त्याच्यामुळे शूट नाही करता आला. तर आता आलोय राजूरमध्ये आणि आता आपण जाऊया घरी. तर ब्लॉग आपण इथं सेंड करूया. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बघा लय दमलोय आम्ही आणि घरी जाऊन डायरेक्ट आता झोपणार आहे.